गणपतीचं नाव घेऊन स्टार्ट करूया, सुरुवात करूया.
हो. हो.
तर नेहमी स्वयंपाक करताना आधी या पदार्थांची आपल्याला माहिती पाहिजे असते. काय तर साधारण याला काय म्हणतात काय हे लक्षात आलं पाहिजे. मुलं कधी स्वयंपाकघरात काम करत नाहीत ना, आता शिकवते म्हणजे मग तुला पुढे जाऊन स्वयंपाक करता येईल. हे हे सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत. हळद, ओवा, मोहरी, धन्याची पावडर, मसाला, मीठ आणि तिखट. हे स्वयंपाकासाठी आलं आणि लसूण खूप आवश्यक असतो. को लसूण याची पेस्ट पाहिजे असते, हिरव्या मिरच्या पाहिजे असतात, कढीलिंब पाहिजे असतो आणि हा खडा मसाला याला म्हणतात. लवंग, मिरे, वेलदोडे, तमालपत्र याचा तयार मसाला पण करतो आपण, पण जेव्हा वेळ आल्यावर ती ह्या पदार्थ घालून मसाले भात छानच होतो एकदम. आणि अगदीच काही नसेल तेव्हा असे रेडीमेड मसाले मिळतात आपल्याला. ते रेडीमेड मसाले घेऊन आपल्याला पटकिनी स्वयंपाक करता येतो. ते ह्या हे पण आहे त्याच्यामध्ये.
हो.
तर अशा पद्धतीने.